मी आज तुम्हाला चण्याची भाजी हिरवी आता बाजारात विकत मिळते ते साफ करून घेतली आणि धुवून छान सुकवून घेतली. याचे मी वडे दाखवणार आहे. त्यासाठी चण्याची डाळ आणि मुगाची डाळ हे भिजत घालून ते थोडी सुकवून घेतली आहे. त्यासाठी तांदळाचं पीठ, चण्याच्या डाळीचं पीठ, हे अर्धी डाळ मी बारीक करून घेतलेली आहे. कांदा चिरलेला, कोथिंबीर, तिखट, मीठ, हळद, जिरं, सोप, हिंग आणि चवीपुरतं थोडीशी साखर. बाउलमध्ये आता ही डाळ टाकून घेते. त्यामध्ये तिखट, सोप, जिरं, हिंग आणि हळद, मीठ आणि थोडी साखर. त्यामध्ये हे बारीक वाटून घेतलेली डाळ हे घालून घेते. कांदा बारीक चिरलेला हे घालते. कोथिंबीर बारीक चिरलेली आणि चण्याच्या डाळीचं पीठ आणि याला जर लागन तेवढं मी हे तांदळाचं पीठ घालून घेते. थोडं जसं लागन तसं घालते पीठ. थोडं पाणी घातलेलं आहे. हे डाळ भिजवून घेतलेली आहे सगळं साहित्य टाकून. आता ही चण्याची भाजी ह्यामध्ये घालून घेते. आता हे भाजी वगैरे सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता मी गॅसकडे जाते, तळून काढायचे आहे. आता मी हे गॅस पेटवते आणि त्यामध्ये हे तेल टाकून घेतलं आहे. हे आता गरम करायला ठेवते.
बंद कर.
आता तेल गरम झालेलं आहे. आता मी हे त्यामध्ये वडे सोडून घेते. छान हिरवे हिरवे वडे. आता हे माझे ओल्या चण्याच्या भाजीचे वडे केलेले आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या Gramin channelला सबस्क्राईब करा.